हा एक प्रकार आहे, टाइप्स ऑफ बिझनेस.
लोकांची मागणी आहे, लोकांची डिमांड आहे. तुम्ही मनसेचा शिक्षण मंत्री करा, एकही शाळा राहत नाही इथं.
एकाही कर्मचाऱ्याला 1 लाखाच्या खाली पगार आहे का सांगा मला. शिक्षकांची संख्या जास्त, विद्यार्थ्यांची संख्या कमी जिल्हा परिषद शाळेमध्ये.
आता रेकॉर्डिंग होत नसेल एक शब्द वापरतो, सगळे शिक्षक जिल्हा परिषदेच्या धाब्यावर आहेत.
मराठीच्या सक्तीबाबतचा राजसाहेबांचा धोरण हा नवीन अजेंडा आला आहे. तो जुना अजेंडा राजसाहेबांना धरला होता की Maharashtra त मराठीच पाहिजे. तसं तुम्ही ते धोरण चालवणार का आता?
आम्ही जवळपास सगळे व्यापाऱ्यांना सगळे सगळे शासकीय कार्यालयामध्ये, लेबर ऑफिसमध्ये मी सांगितलो, त्या हिशोबाने सगळ्यांना पत्र गेलेलं आहे.
नेमकं विषय काय होता पत्रकार परिषद घेण्याचा?
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. 5 जुलै रोजी मनसेचा व इतर सर्व पक्षीय असा भव्य मोर्चा, जो की हिंदी भाषा ही पहिलीपासून अनिवार्य करत आहेत, त्या संदर्भात आहे. माननीय राजसाहेबाचं असं म्हणणं आहे की ही जी ऑप्शनल भाषा आहे हिंदी आणि संस्कृत, ही पाचवीपासून लागू केल्यास काही हरकत नाही, पण ही सक्ती पहिल्या वर्गापासून करू नये. आदरणीय शिक्षण मंत्री दादा भुसे हे राजसाहेबांना भेटायला आले होते. राजसाहेबांनी त्यांचे सगळे विषय फेटाळून लावले. सर्व आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना मी मनसे जिल्हाध्यक्ष विनोद पावडे, आमचे सहकारी मोंटी सिंग जहागीरदार जिल्हाध्यक्ष, अब्दुल शफीक बाई, अनिकेत परदेशी मनविसे जिल्हाध्यक्ष, सुभाष भंडारे, राम आणि उषाताई नरवाडे जिल्हाध्यक्ष महिला सेना, या सर्वांना राजसाहेबांचे आदेश होते. राजसाहेब परवा मोंटी सिंग जहागीरदार आणि मला दिलीप बापू धोत्रे साहेबांच्या माध्यमातून फोनवर बोलले, का आहे ते आपली पूर्ण ताकद लावा आणि दाखवून द्या Maharashtra ला की मराठी माणसाची काय ताकद आहे Maharashtra मध्ये. त्यासाठी साहेबांनी कुठलाही झेंडा त्या मोर्चामध्ये राहणार नाही असं सुद्धा आवाहन केलं आहे. पण आम्ही सर्व Maharashtra नवनिर्माण सेना फक्त आणि फक्त राजसाहेबांसाठी रस्त्यावर उतरणार आहे. तर यासाठी जवळपास हजारो कार्यकर्ते नांदेडहून मुंबईला रवाना होतील आणि त्यामध्ये आम्ही जवळपास वैयक्तिक गाड्या, रेल्वे, बस हे सर्व आम्ही नांदेडवरून नेऊन काय मराठी अस्मितेला धक्का पोचल्यावर होऊ शकते आणि राजसाहेबाचा शब्द कार्यकर्ते कसे सांभाळतात, कसं राजसाहेबाचं मन जपतात, ते आम्ही 5 तारखेला नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय मोंटी सिंग जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जाणार आहोत.
राजसाहेब ठाकरे यांच्या दिलेल्या माहितीनुसार, साहेबाच्या आदेशानुसार साहेबांनी सांगितले आपल्या मराठीसाठी, आपल्या राज्यासाठी, महाराजांनी तयार केलेल्या स्वराज्यासाठी आपण एक मोर्चा काढत आहोत. तो मोर्चा कोणत्या पक्षाचा नसून हा पूर्ण Maharashtra च्या हितासाठी आहे. हे दाखवण्यासाठी कोणता पक्ष आपला आपला क्रेडिट न दाखवता, आपली आपली शक्ती न दाखवता, हे सर्व मराठी माणसासाठी माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम जनतेला पण एक विनंती आहे की आपण मराठी कोण आहोत, काय आहोत हे पूर्ण भारतालाच नाही पूर्ण जगाला आपण दाखवून देऊ आणि जास्तीत जास्त संख्येने सगळे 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 लोकांनी इथं या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा. नांदेड जिल्ह्याहून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते जात आहेत. सर्व पक्षाचे साहेबांनी हा निमंत्रण सर्व पक्षांना दिलेला आहे, कारण हे पूर्ण Maharashtra साठी हा विषय आहे, मराठी वाचवण्यासाठी आणि मराठी माणसांना वाचवण्यासाठी. परप्रांतांचे होणारे सतत हल्ले आणि आपल्यावर लादलेले हिंदी भाषेचे आम्ही पूर्ण शाळेमध्ये पूर्ण पत्र दिलो, साहेबाचे पत्र दिलो आहे. मराठी हा विषय आपल्या राज्याचा खूप महत्त्वाचा विषय आहे, म्हणून आम्ही असंख्य कार्यकर्ते, हजारोच्या संख्येने कार्यकर्ते मुंबईसाठी रवाना होणार आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा मुद्दा उचलला जातोय असा आरोप.
असं काही विषय नाही आहे. आपल्याला माहीत आहे निवडणुका किती पोस्टपोन झालेले आहेत, किती निवडणुका केव्हा व्हायचे होते आणि केव्हा झालेले आहेत. संभाजीनगरची निवडणुका बघा तुम्ही, महानगरपालिकेची, नांदेडची बघा, हे सगळे कालावधी संपल्यानंतर राजकारण हे लोकशाहीनुसार चालत नाही आहे, हे हुकुमशाहीनुसार चालतो आहे असं आम्हाला वाटते. म्हणजे यांच्या मनात आला तर निवडणुका घ्यायचे, मनाला आलं तर नाही घ्यायचे, म्हणजे लोकशाही कुठेतरी संपलेली असं मला कुठेतरी वाटते.
धन्यवाद.